नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे PR Decode या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा व्याकरणाचा विषय शिकणार आहोत, म्हणजे सर्वनाम. आपण रोजच्या बोलण्यात, लेखनात तो, ती, ते, आपण असे शब्द वापरतो. पण हे शब्द नक्की काय दर्शवतात, त्यांचा उपयोग कधी, का आणि कसा करायचा, हे आज आपण सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर शिकायला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया सर्वनाम या विषयाची.
सर्वनाम म्हणजे काय? सर्वनाम आहे जे नामाच्या जागी येतात, म्हणजेच एखाद्या व्यक्ती, वस्तू, ठिकाण किंवा गोष्टीसाठीचे पर्यायी शब्द. उदाहरण पाहूया. राम शाळेत गेला, तो शाळेत गेला, पुस्तक खूप छान आहे आणि हे खूप छान आहे. म्हणजे राम शाळेत गेला, इथं काय वापरला? नाव वापरला. आणि इथं काय? तो. म्हणजे रामाच्या जागेवर इथं काय वापरला? तो शब्द वापरला. इथं पुस्तक खूप छान आहे, इथं काय? हे खूप छान आहे. म्हणजे सर्वनाम हे असे शब्द आहे जे नामाच्या जागी येतात. कळालं मित्रांनो? पुढे पाहूया. सर्वनाम वापरल्याने वाक्य लहान, सोपे आणि स्पष्ट होते. सर्वनाम वापरल्याने कसं होतं? वाक्य एकतर लहान होतं किंवा सोपं होऊन जातं. सर्वनामाचे प्रकार कोणते? तर व्यक्तिवाचक सर्वनाम. व्यक्तिवाचक सर्वनाम म्हणजे शब्दावरूनच कळतं, जे व्यक्ती किंवा प्राणी दाखवतात. सर्वनामचा प्रकार कोणता? व्यक्तिवाचक म्हणजे काय? जे व्यक्ती किंवा प्राणी दाखवतात. उदाहरणार्थ काय आहे? मी, तू, तो, ती, आपण, तुम्ही आणि ते. हे झालं व्यक्तिवाचक सर्वनामाचे. उदाहरणार्थ पाहूया आपण मित्रांनो. मी अभ्यास करतो, तुम्ही वेळेवर या. उदाहरण काय? मी अभ्यास करतो. आपण मागं पाहिलं ना की व्यक्तिवाचक मध्ये कोण करतोय? मी, तू, तुम्ही, आपण. तर मी अभ्यास करतो, इथं नावाचा वापर नाही केला, पण नावाच्या जागी हे व्यक्तीचा म्हणजे आपण या शब्दाचा वापर केला. म्हणजे काय? मी अभ्यास करतो, तुम्ही वेळेवर या. दुसरा काय त्याच्यामध्ये प्रकार? संबोधित सर्वनाम. संबोधित सर्वनाम म्हणजे काय? एखादी गोष्ट किंवा व्यक्ती दाखवण्यासाठी वापरले जातात, म्हणजे संबोधित सर्वनाम. म्हणजे एखाद्या व्यक्ती आपल्याला दाखवायची असेल किंवा एखादी गोष्ट दाखवायची असेल तर आपण संबोधित सर्वनामाचा वापर करतो. उदाहरणार्थ काय? हा, ही, हे, तो, ती, ते. कसं आपण बोलतो? हा फुलाचा बाग सुंदर आहे, ती मुलगी अभ्यास कक्षात आहे. म्हणजे आपण कसं बोलतो? हा फुलाचा बाग म्हणजे तिथं नाव वापरलं का? नाही. एखाद्या व्यक्ती किंवा वस्तूचं दाखवायचं असेल तर आपण काय वापरतो? हा, ही, हे, तो, ती, ते. पाठांतर कसं करायचं मित्रांनो आपण? हा, ही, हे, तो, ती, ते. हा काय झाला? हा फुलांचा बाग सुंदर आहे, ती मुलगी अभ्यास कक्षेत आहे. प्रश्न क्रमांक क, प्रश्नवाचक सर्वनाम. आता याच्यावरून काय सांगावं मित्रांनो, शब्दामध्ये आलेले आहे का प्रश्नवाचक सर्वनाम. प्रश्नवाचक सर्वनाम म्हणजे काय? प्रश्न विचारण्यासाठी वापरले जाणारे सर्वनाम म्हणजे काय? प्रश्नवाचक सर्वनाम. उदाहरण काय? कोण, काय, किती, कसा, किती वेळा. तर आपण कसं विचारतो? कोण आला आहे, किती पुस्तक तुमच्याकडे आहेत, म्हणजे आपण त्याला प्रश्न विचारतो ना की कोण आला आहे, किती पुस्तक त्याच्याकडे आहे. हे झाले याचे प्रश्नवाचक सर्वनाम. प्रश्नवाचक सर्वनाम ओळखायची सोपी पद्धत म्हणजे काय मित्रांनो? शेवटी प्रश्नचिन्ह. हे सर्वात सोपं आहे, म्हणजे प्रश्न सर्वनाम. निश्चयवाचक सर्वनाम. निश्चयवाचक म्हणजे निश्चय करणं, म्हणजे निश्चित करणं, म्हणजे ठराविक किंवा निश्चित गोष्टी दाखवतात, म्हणजे काय? निश्चयवाचक सर्वनाम. कोणते उदाहरण पाहूया आपण. स्वतः, प्रत्येक, सर्व, काही, कोणीही. हे काय निश्चितवाचक सर्वनाम आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला अभ्यास करावा लागेल. हे काय निश्चित आहे की पास होण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याला अभ्यास करावा लागेल, कोणी उशीर करू नये. कोणी उशीर करू नये म्हणजे काय निश्चय आहे की कोणी उशीर करू नये. जर कुठं जायचं असेल आपल्याला तर काय म्हणतो आपण? कोणी उशीर करू नये. आपल्या शाळेत म्हणताना शिक्षक, प्रत्येक विद्यार्थ्याला अभ्यास करावाच लागेल, पास व्हायचं तर काय, तर अभ्यास करावाच लागेल, कोणी उशीर करू नये. आपल्या कुठं बाहेर जायचं असेल तर आपण काय म्हणतो की कोणीही उशीर करू नये. हे झालं निश्चित वाक्य. आता काय? अनिश्चित सर्वनाम. अनिश्चित सर्वनाम म्हणजे काय? अनिश्चित व्यक्ती, वस्तू किंवा गोष्टी दाखवतात. म्हणजे आपण त्याला कन्फर्मेशन नाही आपल्याला की निश्चित आहे की नाही, होईल की नाही होईल. तर पुढे बघूया काय याचं उदाहरणार्थ काय? कुणीतरी, काही, काहीही, काहीच, कोणीही. हे झालं अनिश्चित सर्वनाम. कोणीतरी बाहेर गेला आहे. आता आपल्याला माहिती आहे का कोण बाहेर गेलेला आहे? नाही. ते काय अनिश्चित सर्वनाम. कोणीतरी, कोणीतरी म्हणजे कोण, व्यक्ती आहे, प्राणी आहे, काय आहे? आपल्याला माहिती आहे का? नाही. ते झालं अनिश्चित सर्वनाम. काही लोक काम करत नाही. काही लोक काम करत नाही. आता आपल्याला माहिती आहे का किती लोक काम करतात? नाही. काही लोक, काही लोक म्हणजे किती आपल्याला माहितीच नाही. मग ते काय झालं? अनिश्चित सर्वनाम. म्हणजे आपल्याला अंदाज लावता येत नाही. हे प्रश्न कसा ओळखायचा तर मित्रांनो, आपल्याला अंदाज लावता येत नाही म्हणजे ते अनिश्चित सर्वनाम. पुढे पाहूया परस्परवाचक सर्वनाम. परस्परवाचक सर्वनाम म्हणजे काय? एकमेकांसाठी वापरले जाते. परस्परवाचक सर्वनाम म्हणजे एकमेकांसाठी आपण वापरला जातो, म्हणजे ते परस्परवाचक सर्वनाम. उदाहरणार्थ काय? एकमेक, परस्पर. मुलं एकमेकांना मदत करतात. हे काय एकमेकासाठी वापरलं ना, यासाठी काय झालं? परस्परवाचक सर्वनाम. एकमेकांना म्हणजे एक दुसऱ्यांना मदत करतात. पुढं काय? आपत्तीवाचक सर्वनाम. काय? आपत्तीवाचक सर्वनाम म्हणजे काय? स्वतःसाठी वापरले जातात. आपत्तीवाचक सर्वनाम नेहमी लक्षात ठेवायचं, स्वतःसाठी वापरले जातात. उदाहरणार्थ आहे स्वतः, स्वतःला, आपल्याला. आपत्तीवाचक काय? मी स्वतःची कामे करतो. मी दुसऱ्याची कामं करतो का? नाही. आपत्तीवाचक सर्वनामामध्ये काय? मी स्वतःचे काम करतो. स्वतःनी स्वतःशी काम केलेलं म्हणजे आपत्तीवाचक सर्वनाम. तिने स्वतःला पाहिले. तिने कोणाला पाहिले? दुसऱ्याला पाहिले का? नाही, स्वतःला पाहिले म्हणजे काय? आपत्तीवाचक सर्वनाम.
सर्वनामासोबत योग्य क्रियापदाचा वापर करा. आता हे मेन आहे मित्रांनो, सर्वनामासोबत काय योग्य क्रियापदाचा वापर केला पाहिजे. तो शाळेत गेला. तो कुठे गेला? शाळेत गेला. ती शाळेत गेली. कुठे गेली? शाळेत गेली. ते शाळेत गेलं. बरं, जर आपण इथं वापरलं असतं की तो शाळेत गेली, होईल का? नाही, चूक होईल. ते शाळेत गेली होईल का? नाही. तर सर्वनामासोबत योग्य क्रियापदाचा वापर करावाच लागतो, कारण की जर चुकीचा आपण वापर केला तर शब्द वाक्य बदलतो. परीक्षेसाठी महत्त्वाचे टिप्स सांगतो मित्रांनो, हे नेहमी लक्षात ठेवा. व्यक्तिवाचक सर्वनामाचे रूप आठवून ठेवा. काय? मी, आपण, तो आणि ती, ते. संबोधित सर्वनामासाठी जवळ दूर लक्षात ठेवा. संबोधित सर्वनामासाठी काय लक्षात ठेवायचं? एक तर जवळचं किंवा एक तर लांबचं. प्रश्नवाचक म्हणजे काय? सर्वनामाचे सिंपल साधं, कोण, काय, किती, शेवटी काय? प्रश्नचिन्ह. आणि सर्वनाम क्रियापद योग्य जोडणे आवश्यक आहे. सर्वनाम क्रियापद योग्य जोडणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, हे होतं आपला सर्वनामावर विषयावर व्हिडिओ. जर व्हिडिओ आवडला असेल तर PR Decode या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय शिवराय.